चित का पट, नाण्याच्या बाजू दोन आहे, पण पूजेली आपण वर चितच ठेवतो. म्हणजे ज्ञान श्रेष्ठ का भक्ती?
भक्ती.
एवढं तुम्ही घरी घेऊन जा. बाबा म्हणतात ज्ञान श्रेष्ठ आहे आणि आमचे बाबा म्हणतात भक्ती. हे बी आमचेच बाबा आहेत, दोन्ही बाबा का ज्ञान श्रेष्ठ आहे आणि भक्ती श्रेष्ठ आहे. जुन्या काळामध्ये हे दिवे लाईट गीट नव्हते, तेव्हा भगवान पांडुरंग परमात्म्याच्या मंदिरामध्ये कोणता मणी राहायचा जो प्रकाश द्यायचा? कौस्तुभ मणी म्हणा, हिरा म्हणा, कोणता मणी घ्या का, ही मणी जो आहे हा मणी आहे जो स्वयं प्रकाशित आहे, हा जो मणी आहे ही भक्ती. ही काय आहे? भक्ती. आणि तीच भक्ती ज्या भगवान परमात्म्याला दिवाळी आल्यानंतर अख्खं भगवान परमात्म्याची सजावट केली जाते, त्या दिव्यामध्ये तेल घालतात, वात घालतात, तिला चेतवतात, तिला म्हणतात ज्ञान. का जर ज्ञान दिवा आहे तर दिव्याला भेव आहे, वाऱ्याचा आहे. नवलांकाराचे गोटी विशेष न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाच्या झोमे कंठी नाना संकटे नाचवी. वाद सरली दिवा इजला. त्याचा देवाच्या विषयीची आवड जी पहिल्या वर्षात असते ती शेवटच्या वर्षात नसते. बापू महाराज व्हायच्या अगोदर असं वाटते देवाला कवटाळून घ्या, आणि महाराज झाले म्हणजे कशालेच महाराज झालो असं होते. ही भक्ती कमी होणे म्हणजे काय? दिवा. तेल कमी झालं की दिवा ही जायला प्रयत्न करतो. त्याला कोणी लात मारेल का, कोणी वारा हे होईल का, अहंकाराचा वारा लागेल का. ही काय ज्ञान आहे. पण ज्ञानदेव तू कैवल्यम मुक्तीस्तु ब्रह्मतत्त्वस्य ज्ञानदेव तू कैवल्यम असंही एका ठिकाणी आलंय. मुक्ती ही ज्ञानाशिवाय नाही, पण ते ज्ञान एवढं महाराज चांगलं आहे ते आमच्या भक्ती मातेच्या मागं लागत, म्हणून आमची भक्ती श्रेष्ठ आहे. विठाला विठाला विठाला.